आमच्या घरात अशी परंपरा होती की घरात कोणाचं लग्न झालं की नववधूची पहिली रात्र आजोबांच्या खोलीतच जायची. पण असं केल्यानंतर एका महिन्याच्या आतच ती गरोदर व्हायची. माझं लग्न झालं तेव्हा मी ही परंपरा मान्य केली नाही आणि माझ्या पत्नीला आजोबांच्या खोलीत जाऊ दिलं नाही. मात्र लग्नाला दोन वर्ष झाली तरीही माझ्या पत्नीला मूल होत नव्हतं. शेवटी एक दिवस मी माझ्या पत्नीला आजोबांच्या खोलीत पाठवलं आणि मी स्वतः खोलीत लपून बसलो. माझ्या मनात आजोबांबद्दल खूप आदर होता. ते आमच्या कुटुंबासाठी आदर्श होते, पण त्यांच्या सत्याचा मला अंदाज नव्हता. त्यांचं इतकं घाणेरडं वर्तन असेल हे माझ्या कल्पनेपलीकडचं होतं. आमच्या कुटुंबात इतरांच्या बहिणी मुलींच्या सन्मानासाठी ओळखलं जायचं, पण घरातल्या स्त्रियांशी असं वागलं जातंय हे कळल्यावर माझा विश्वासच उडाला होता. माझं मन अस्वस्थ होतं, पण घराच्या परंपरेला आणि कुटुंबातील दबावाला बळी पडून मीही ते थांबवू शकलो नाही. आमचं कुटुंब सुशिक्षित आणि आदर्श मानलं जायचं. आम्ही एकत्र कुटुंबात राहायचो, जिथे कधीच वादविवाद नव्हते. घराचे प्रमुख आजोबा होते आणि सगळे त्यांच्या शब्दाला मानत. पण जेव्हा त्यांचा खरा चेहरा मला समजला तेव्हा माझा त्यांच्याबद्दलचा आदर एका क्षणात संपला होता. आमच्या घरातल्या मोठ्यांचा सगळ्यांवर खूपच प्रभाव होता. ते खूप प्रेमळ होते, कोणावरही ओरडत नसत आणि वेळोवेळी लोकांना मदत करत असत. पण या सगळ्यासोबत आमच्या घरात एक विचित्र परंपरा होती. ही परंपरा ऐकून अनेक लोकांनी आपल्या मुली आमच्या घरी देण्यास नकार दिला होता. त्यामुळे आमच्या मोठ्या लोकांनी हळूहळू ही परंपरा मिटवण्याचा प्रयत्न केला. लहानपणापासून मी पाहत आलो होतो की आमच्या घरात ज्या मुलांचं लग्न होईल आणि घरात नववधू म्हणून यायची ती पहिली रात्र आजोबांच्या खोलीत घालवायची. लहान असल्याने मला या गोष्टी काहीच कळत नव्हत्या. पण जसजसा मी मोठा होऊ लागलो तशी ही विचित्र परंपरा माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण करू लागली. मी खूप प्रयत्न केला की या परंपरेच्या मागचं सत्य समजून घेऊ, पण घरात कोणालाही यावर बोलायचं नव्हतं. ही प्रथा वर्षानुवर्ष चालू होती आणि आश्चर्याची बाब म्हणजे जेव्हा नववधू पहिली रात्र आजोबांच्या खोलीत घालवायची तेव्हा ती एका महिन्यातच गरोदर व्हायची. ही गोष्ट मला अतिशय विचित्र वाटायची आणि मी याच्या पूर्णपणे विरोधात होतो. आमच्या घरात मी तिसऱ्या क्रमांकाचा भाऊ होतो. माझ्या मोठ्या भावांच्या पत्नीसोबतही हेच घडलं होतं, पण तेही कधी याबद्दल काहीच बोलले नाहीत. यावरून माझे त्यांच्याशी खूप वाद झाले, पण कोणीही मला माझ्या प्रश्नांची उत्तरं देत नव्हतं. आता घरात माझ्या लग्नाची चर्चा सुरू झाली होती.
आणि मला हे माहीत होतं की माझ्यासोबतही हेच होणार आहे. त्यामुळे मला या परंपरेच्या मागचं खरं कारण समजून घ्यायचं होतं आणि कायमचं थांबवायचं होतं. मी हे सगळं स्वीकारायला तयार नव्हतो. लग्नाच्या दिवशीच मी माझ्या मोठ्या भावाला स्पष्ट सांगितलं होतं की माझ्या पत्नीला आजोबांच्या खोलीत पाठवणार नाही. लग्नानंतर मी माझ्या पत्नीचा हात धरला आणि तिला माझ्या खोलीत घेऊन आलो. मला वाटलं की यानंतर आजोबांची वागणूक बदलेल, पण त्यांनी त्यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. त्यांचं वागणं अगदी नेहमीसारखं होतं. आमच्या लग्नाला दोन वर्ष झाली, पण अजूनही आम्हाला मूल होत नव्हतं. डॉक्टरांकडे जाऊन तपासणी केली, पण सगळे रिपोर्ट्स नॉर्मल होते. तरीही काहीच घडत नव्हतं. माझे भाऊ मला नेहमी म्हणायचे, तू चुकीचं केलंस, आता आयुष्यभर मूल होण्यासाठी तडपशील. त्यांच्या बोलण्याने मला खूप राग यायचा, कारण मी कधीच असं केलं नसतं की माझ्या पत्नीला दुसऱ्याच्या खोलीत पाठवून मुलं व्हावीत. माझ्या पत्नीचंही मानसिक स्वास्थ्य खालावत होतं. ती नाराज राहू लागली, चिडचिड करू लागली. कदाचित ती डिप्रेशनमध्ये गेली होती. लोकांच्या बोलण्यामुळे आम्ही दोघं खूप मानसिक तणावात आलो होतो. तिचं दुःख मला दिसत होतं, पण मीही फार काही करू शकत नव्हतो. एके दिवशी ती स्वतःच माझ्याकडे येऊन म्हणाली, मला आजोबांच्या खोलीत पाठवा. तिच्या तोंडून हे शब्द ऐकून मी सुन्न झालो. हे ऐकून मला खूप राग आला आणि मी स्पष्ट सांगितलं की असं कधीच होऊ शकत नाही. पण ती म्हणाली, मी कायमचं मुलांशिवाय राहू शकत नाही. तिच्या या बोलण्याने मी खूप अस्वस्थ झालो, पण तरीही तिचं बोलणं मी मान्य केलं नाही. मी तिला रागाने सांगितलं, जर आपल्याला मूल व्हायचं असेल तर देवच आपल्याला ते देईल. तरी सुद्धा वेळ जसजसा पुढे जात होता तिची ही मागणी वाढतच चालली होती. मुलाच्या आशेचा लवलेशही नव्हता. त्यामुळे मीही आतून खूप तुटत चाललो होतो. मला हे जाणवत होतं की बाकी सगळ्यांनी आपल्या पत्नींना लग्नाच्या पहिल्याच रात्री आजोबांच्या खोलीत पाठवलं होतं. तिथे मीच एकटा असा होतो जो या परंपरेला विरोध करत होतो. शेवटी एक दिवस परिस्थितीच्या दबावाखाली मी आजोबांशी बोललो आणि त्यांना सांगितलं, मी आज रात्री माझ्या पत्नीला तुमच्या खोलीत पाठवतो. त्यांनी फक्त ठीक आहे असं उत्तर दिलं आणि काहीच विचारलं नाही. रात्र झाली आणि मी ठरवलं की आधीच खोलीत जाऊन लपून बसतो. पण अचानक माझा छोटासा अपघात झाला आणि मला इमर्जन्सीमध्ये हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. मी आजोबांशी आधीच बोलणं केलं होतं, त्यामुळे त्या रात्री माझी पत्नी आजोबांच्या खोलीत गेली. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी घरी परतलो तेव्हा ती आमच्या खोलीतच होती. मी तिला विचारलं, रात्री काय झालं? माझ्या पत्नीने सांगितलं की तिला काहीच माहीत नाही की त्या रात्री काय झालं. तिने सांगितलं, जेव्हा मी आजोबांच्या खोलीत गेले तेव्हा त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला. त्यानंतर एक मनमोहक सुगंध आला आणि मला काहीच भान राहिलं नाही. सकाळी जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी त्यांच्या पलंगावर झोपलेली होते आणि आजोबा सोफ्यावर बसून पेपर वाचत होते.
त्यानंतर मी तिथून बाहेर आले. तिचं हे बोलणं ऐकून मला खूपच विचित्र वाटलं. आजोबांना तिला बेशुद्ध करण्याची काय गरज होती, खास करून जेव्हा मी स्वतःच तिला त्यांच्या खोलीत पाठवलं होतं. आता ही सगळी गोष्ट मला अजूनच चुकीची वाटू लागली. मी या संदर्भात आजोबांना विचारलं, पण त्यांनी सांगितलं, अजून वेळ आलेली नाही. योग्य वेळ आली की मी स्वतः तुला उत्तर देईन. माझी पत्नी मात्र खूप खुश होती आणि तिचा आनंद पाहून मीही शांत राहिलो. काही दिवसांनी खरंच माझी पत्नी गरोदर असल्याचं समजलं, पण हे कळल्यावर माझ्या मनात वेगळेच विचार येऊ लागले. हा मुलगा खरंच माझा आहे का? माझी पत्नी या बातमीने खूपच आनंदी होती आणि तिचा आनंद पाहून मीही तिच्यासोबत आनंदी असल्याचं दाखवत होतो. पण माझ्या मनातला संशय काही केला कमी होत नव्हता. मी मनात ठरवलं होतं की मूल जन्माला आल्यानंतर त्याची डीएनए टेस्ट करून घेईन आणि मग आजोबांना प्रश्न विचारीन. पण तो काळ माझ्यासाठी खूप कठीण होता. जेव्हा जेव्हा मी माझ्या मुलाच्या येण्याचा आनंद अनुभवायचो तेव्हा त्या रात्रीच्या गोष्टी माझ्या मनात यायच्या आणि मी अस्वस्थ व्हायचो. मला वाटत होतं की हा काळ लवकर संपावा, पण त्याचं ओझं माझ्या मनावर सतत होतंच. आणि काहीच दिवसात देवाने मला चंद्रासारखा सुंदर मुलगा दिला. इतक्या वर्षानंतर मिळालेली ही आनंदाची बातमी होती. त्यामुळे घरातील सगळे खूपच आनंदी होते. पण सर्वात जास्त आनंद कदाचित आजोबांनाच झाला होता, कारण त्यांच्या सगळ्या नातवंडांमध्ये त्यांचं माझ्यावरच सर्वाधिक प्रेम होतं. माझ्या डोळ्यांवर मात्र संशयाची पट्टी बांधली गेली होती. मी त्यांचा आनंदही शंकेच्या नजरेने पाहत होतो. जेव्हा सगळं कुटुंब आनंद साजरा करून परतलं तेव्हा एक दिवस मी शांतपणे माझ्या मुलाला उचललं आणि घराबाहेर निघालो. माझ्या पत्नीने विचारलं, कुठे निघाला आहात? मी तिला फक्त एकच सांगितलं, थोडं फिरून येतो, आणि मुलाला घेऊन थेट हॉस्पिटलमध्ये गेलो. मी तिथे माझ्या आणि मुलाच्या डीएनए टेस्टसाठी सॅम्पल दिलं. माझ्या मनात एक शंका कायम होती, हा मुलगा माझाच आहे का? ही शंका माझ्या आनंदामध्ये अडथळा ठरत होती आणि मला टेस्ट करावीच लागली. रिपोर्ट तीन दिवसांनी मिळणार होता. ते तीन दिवस कसे गेले हे माझं मलाच माहीत. रिपोर्ट मिळायच्या दिवशी सकाळपासूनच माझ्या मनाची खूप वाईट अवस्था झाली होती. वारंवार एकच प्रश्न डोक्यात येत होता, जर हा मुलगा माझा नसेल तर मी त्याला कसं स्वीकारणार आणि आजोबांना काय विचारणार? कारण शेवटी मीच स्वतः माझ्या पत्नीला त्यांच्या खोलीत सोडून आलो होतो. मी रिपोर्ट घ्यायला गेलो आणि रिपोर्ट वाचताना माझा बीपी खूप वाढला. तणाव खूपच जास्त असल्याने मी हॉस्पिटलमध्ये चक्कर येऊन पडलो. मला तात्काळ इमर्जन्सीमध्ये नेण्यात आलं. डॉक्टरांनी माझ्या घरच्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण मी त्यांना थांबवलं, कारण जर घरच्यांना कळलं तर टेस्टचं गुपित उघड होईल आणि ते मला अजिबात होऊ द्यायचं नव्हतं. मी रिपोर्ट घेऊन घरी आलो, पण तो उघडून पाहण्याची हिंमत माझ्यात नव्हती. टेस्ट तर करून घेतली होती, पण आता ती वाचण्याची भीती वाटत होती. मला स्वतःवरही राग येत होता की मी बाकी सगळ्यांसारखं जे आहे ते स्वीकारलं असतं तर बरं झालं असतं. मी या सगळ्या गोष्टींमध्ये का पडलो? पण असं म्हणतात ना, शंकांनी एकदा मनात घर केलं की ती सोडवताच येत नाही. मी रिपोर्ट्स घरी आणला होता.
पण ते उघडून पाहण्यासाठी तीन चार तास उलटून गेले तरी मी हिंमत करू शकलो नाही. शेवटी मी तो ऑफिसच्या टेबलवर ठेवला आणि ठरवलं की सकाळी ऑफिसमध्ये जाऊन बघेन. पण कदाचित देवाला हे गुपित उघडणं मंजूर नव्हतं. पुढील दोन दिवस मी माझ्या कामात इतका व्यस्त झालो की माझं लक्ष रिपोर्टकडे गेलंच नाही. जेव्हा मी पुन्हा तो रिपोर्ट शोधायला सुरुवात केली तेव्हा तो सापडलाच नाही. कदाचित तो कागदपत्रांमध्ये कुठेतरी गहाळ झाला होता. मी पूर्ण ऑफिस पिंजून काढलं, पण रिपोर्ट मिळाला नाही. शेवटी मी जे आहे ते आहे या भावनेनेच माझ्या मुलाला स्वीकारलं. या घटनेनंतर दोन वर्ष अशीच निघून गेली. माझी पत्नी पुन्हा गरोदर राहिली. आता पुन्हा तेच विचार माझ्या मनात फिरू लागले. यावेळी तर मी पत्नीला आजोबांच्या खोलीत पाठवलेही नव्हतं. मग ती गरोदर कशी झाली? माझ्या मनात एक शंका डोकावू लागली की कदाचित माझ्या पत्नीने माझ्याशी काहीतरी लपवलं असेल. ती चोरून आजोबांच्या खोलीत गेली असेल का? पण लगेचच मला जाणवलं की हे अशक्य आहे, कारण माझी पत्नी अतिशय प्रामाणिक होती आणि ती कधीही माझ्याशी काहीही लपवत नसे. तिच्या कोणत्याही वागणुकीत असा संशय घेण्यासारखं असं काहीच नव्हतं. आता माझा मोठा मुलगा मोठा झाला होता. मी माझ्या मोठ्या मुलाला घेऊन पुन्हा एकदा हॉस्पिटलमध्ये गेलो आणि यावेळी इमर्जन्सीमध्ये डीएनए टेस्टची रिपोर्ट काढली. तिथेच उभा राहून मी ते रिपोर्ट वाचले आणि ते वाचून मला मोठा धक्का बसला. फक्त एक दिवस आजोबांच्या खोलीत राहिल्यानंतरच माझ्या पत्नीला गरोदरपण कसं आलं? माझ्या इतर भावांबद्दल विचार केला तर त्यांनाही दोन तीन मुलं होती आणि त्यांच्या पत्नींनाही फक्त एक रात्री आजोबांच्या खोलीत घालवली होती. आजोबांच्या खोलीत पहिली रात्र घालवणं इतकं का महत्वाचं होतं आणि तिथे असं काय होत होतं की आजोबा नव्या नवरीला बेशुद्ध करत असत? माझ्यासाठी हे गुपित उलगडणं अत्यंत महत्वाचं होतं, कारण माझा सर्वात लहान भाऊ आता तरुण झाला होता आणि त्याच्या लग्नाबद्दल विचार सुरू झाला होता. मी हे निश्चित केलं होतं की त्याच्या पत्नीबरोबरही हेच होईल. माझ्या लहान भावाचं लग्नही झालं. लग्नाच्या दिवशी मी आजोबांच्या खोलीत लपलो, कारण मला सत्य जाणून घ्यायचं होतं. काही वेळाने आजोबा खोलीत आले, पण अजून नवरी आली नव्हती. मला आता तिची वाट पाहत शांत राहणं आवश्यक होतं, कारण इतक्या वर्षापासूनच्या सत्याचा उलगडा होणार होता. बाहेरून भांडणाचा आवाज ऐकू येत होता. हा नेहमीचाच वाद होता जो प्रत्येक नवरी घरात आल्यावर करायची. लग्नाच्या दिवशी नवरी तिच्या पतीसाठी सजते आणि जेव्हा पहिल्याच रात्री तिला दुसऱ्या पुरुषासोबत जाण्यास सांगितलं जातं तेव्हा ते तिच्यासाठी सहन करणं कठीण असतं. मी हा प्रकार अनेक वर्ष पाहत आलो होतो. काही वेळाने नवरी खोलीत आली. ती घाबरलेली होती. तिला पाहून मला तिच्यावर खूप दया आली. नवरीच्या येण्यावर आजोबा उठून वॉशरूममध्ये गेले. काही वेळाने ते परत आले. त्यांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, बाळा घाबरू नकोस, काहीही होणार नाही. असं म्हणताच त्यांनी हातातून एक रुमाल काढला आणि तो तिच्या नाकावर ठेवला. एका मिनिटातच ती नवरी बेशुद्ध झाली. इथपर्यंत मी हे आधीच ऐकून होतो, पण यापुढे काय होतं हे मला समजायचं होतं. मग आजोबांनी तिला हळूच उचलून पलंगावर झोपवलं. पण यानंतर मी जे पाहिलं त्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली.
मला काही क्षण काहीही सुचत नव्हतं. मी संपूर्ण रात्र त्या खोलीत लपून बसलो होतो आणि ती रात्र मोठ्या कष्टानं काढली होती. सकाळच्या सुमारास जेव्हा आजोबा झोपले तेव्हा मी शांतपणे खिडकीतून बाहेर पडलो. मी घराबाहेर पडलो, पण जी काही गोष्ट मी पाहिली होती त्यानंतर आजोबांना प्रश्न विचारणं गरजेचं होतं. मात्र मला भीती होती की जर मी त्यांना काही विचारलं तर त्यांना कळेल की मला त्यांचं गुपित कळालं आहे. तरीसुद्धा माझ्या मनात सारखं हेच विचार येत होते की असं काय कारण आहे ज्यामुळे आजोबांना हे पाप करावं लागतं. मी बऱ्याचदा बोलण्याच्या ओघात त्यांच्याकडून सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी आजोबा विषय टाळायचे. दरम्यान नववधूला घरात येऊन दोन महिने झाले होते, तरी ती गरोदर झाली नव्हती. सगळे चिंतित होते. आजोबांनी एके दिवशी सांगितलं की मला असं वाटतं की हे गुपित घरातल्या कोणाला तरी कळलं आहे. हे ऐकून सगळे एकमेकांकडे पाहू लागले. आजोबा पुढे म्हणाले, जर हे गुपित बाहेर कोणालाही समजलं नसतं तर नववधू आतापर्यंत गरोदर झाली असती. हे ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं. आजोबांना हे कसं कळालं? मी गप्प राहिलो आणि काहीच बोललो नाही. काही महिने असेच गेले आणि आजोबा आजारी पडू लागले. एक दिवस त्यांची तब्येत गंभीर झाली. त्यांनी सगळ्या कुटुंबाला एकत्र बोलावलं आणि म्हणाले, तुमच्यापैकी कोणाला हे गुपित कळालं आहे ते प्रामाणिकपणे सांगा. मला वाटतं माझं आयुष्य फारसं उरलेलं नाही, पण जाण्यापूर्वी मला त्या व्यक्तीशी बोलायचं आहे. मला वाटलं की प्रश्न विचारण्यासाठी यापेक्षा चांगली संधी नाही. मी आजोबांना सांगितलं, हो, मला हे गुपित माहीत आहे. मग आजोबांनी सगळ्यांना बाहेर पाठवलं आणि मला जवळ बोलावलं. दरवाजा बंद करून त्यांनी विचारलं, तुला हे कसं समजलं? मी त्यांना सगळी खरी गोष्ट सांगितली. त्यावर आजोबा म्हणाले, जर तुला हे गुपित कळलं असेल तर आता हे गुपित तुझ्या जबाबदारीवर आहे. तुझ्या वडिलांना, चुलत्यांना आणि कोणालाही हे माहीत नाही. माझ्या मृत्यूनंतर हे गुपित सगळ्यांना सांग. मला माहीत आहे सगळ्यांच्या मनात माझ्याबद्दल गैरसमज आहेत, पण मी कोणत्याही पापाचा डाग माझ्यावर घेऊन जाऊ इच्छित नाही. मी विचारलं, आजोबा हे सगळं का केलं जातं? कृपया मला संपूर्ण सत्य सांगा. मग आजोबा म्हणाले, सगळ्यांना वाटतं की मी प्रत्येक नववधूला पहिल्या रात्री काहीतरी चुकीचं करतो, पण सत्य तसं नाही. खरा इतिहास हा आहे, माझ्या पंजोबांच्या काळात एका मांत्रिकाने आमच्या घराला एक शाप दिला होता. त्या शापामुळे आमच्या घरात कोणत्याही बाईला अपत्य होऊ शकत नव्हतं. मग एका थोर पुरुषाने त्यावर उपाय शोधला आणि सांगितलं की सात पिढ्यापर्यंत प्रत्येक नववधूवर घरातील वडीलधाऱ्या माणसाने एका रात्री मंत्रोपचार करावे, पण ती नववधू पवित्र असायला हवी. त्यांनी दिलेल्या मंत्रानुसार मी प्रत्येक नववधूला बेशुद्ध करत होतो आणि तिच्या शरीरावर काळा धागा बांधत होतो. तुझ्या लहान भावाच्या बायकोवर मंत्रोपचार करून देखील ती गरोदर राहिली नाही. याचा अर्थ तू शोध. पण मी ही गोष्ट कोणाला सांगितली नाही. माझ्या मृत्यूनंतर हे सगळं सत्य कुटुंबाला सांग आणि सगळ्यांच्या गैरसमजांना दूर कर. मी सत्य ऐकून स्तब्ध झालो आणि वचन दिलं की त्यांच्या मृत्यूनंतर हे गुपित सगळ्यांना सांगेन.